खंब्याला चिटकून बसलेले इकडून बसा, त्यांना थोडस जागा मिळेल. विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठला. परशुराम, परशु म्हणते संस्कृतमध्ये कुऱ्हाडीला, आणि त्यांच्या हाती परशु असल्यामुळं त्यांचं नावच काय पडलं? परशुराम. आहे का नाही? त्याच्या पुढचा अवतार वामनाचा. आणि वामन अवतारामध्ये परमात्म्याने काय केलं सगळ्यांना कल्पना आहे. बळीराजाला पाताळात घातलं. हा हो, बळी सर्वस्वी उदार जेने उभारीला कर करोनी कहार तो पाताळी घातला. पाताळात नेऊन घातलं महाराज. हरी तू निष्ठुर निर्गुण नाही माया बहु कठीण. वामन अवतारामध्ये खेळायचं कामच नव्हतं महाराज, तिथं नाही. त्याच्या पुढचा अवतार घेतला जो काल अवतार झाला. हा कोणता अवतार? राजा हा राम, प्रभू रामचंद्राचा अवतार झाला. आणि त्या अवतारामध्ये महाराज भगवान परमात्मा मोठ्याच्या घरी जन्माला आले. आणि मोठ्याचे लेकर सर्वसामान्य माणसात येऊन खेळत, जरी मोठा असला तर त्याला महाराज बंगला असतो, आतल्या आतच त्याचे सगळे खेळ असते. तू पहव, तू नाव हान, तू गाडी हान, नाही तर काही कर, पण आतल्या आमदाराचं, खासदाराचं, मंत्र्याचं पोरगा आपल्या सर्वसामान्य माणसात उन्हात तानात चेंडू फळी, हा इट्टी दांडू खेळायला आले दिसलं का तुम्हाला? नाही. कारण मोठ्याचे लेकर हे खेळत नसतात, त्याच्यामुळं माझ्यापेक्षा ते डबल खेळत. खेळल्याशिवाय शरीर हे पातळ राहत नाही, कणखर राहत नाही, खेळणं पाहिजे. म्हणून महाराज काल प्रभू रामचंद्राचा जन्म झाला आहे का नाही? काल तुम्ही देखील जन्म उत्सव साजरा केला सगळ्यांनी मिळून. हा परमात्मा आले महाराज. हो, नवमी तिथीला परमात्मा सूर्य माध्यान्हाच्या वेळेला होता, त्या परमात्मा परमात्मा आले. पण महाराज याही अवतारात देवाला काही असं मनमोकळेपणाने खेळता आलं नाही. त्याच्या पुढचा अवतार घेतला महाराज. तो पुढचा अवतार कोणता? कृष्ण. या अवतारात देवाने कोणतीच मर्यादा ठेवली नाही आपल्याजवळ, आणि सगळ्या मर्यादा अति उल्लंघन करत खेळण्याच्या बाबतीतही पराक्रम, हा पत्नीच्या बाबतीतही पराक्रम, काही विशेष नाही, राक्षस मारण्याच्या बाबतीतही पराक्रम. लहानपणापासून सुरुवात केलं सगळं काम हे अवतार. आणि या अवतारामध्ये महाराज देव खेळले. मग कधी खेळले? हा देव खेळले महाराज. खेळण्याकरताही देवाला तसं तसं लागणारे. भजन करा. विठ्ठला विठ्ठला.
आपण देवाला खेळण्यालायकीच एकदा बनवू, आहे का नाही? म्हणजे मग आपल्याला थोडासा आनंद येईल. कशी खेळले, कधी आले, हा त्याच्यावर आपण थोडासा प्रकाश टाकू. भगवान परमात्म्याचं सुरुवातीलाच प्रारंभालाच ज्या वेळेला या पृथ्वीवरती हा उत्पात झालेला होता, अधर्माचं थैमान माजलेलं होतं, त्यावेळेला पृथ्वी आपलं घराणं सांगायला गेली कोणाकडं? ब्रह्मदेवाकडे गेली. हा नेत्री वाहे तोय सांगतसे सोसवेना भार मज आता. हा पापी जे अभक्त दैत्य जे मातले आणि धरणीसी झाले ओझे त्यांचे.
धरणीशी झाले ओझे
मला सहन होत नाही महाराज. पृथ्वी रडायला लागली. हा पृथ्वीचं रडणं ऐकून एखाद्या बापाच्या समोर जर आपली लेक जर रडत असेल तर बापाचं हृदय कळवळल्याशिवाय राहत नाही महाराज. बाप हजार काम महाराज सोडून देतो. जसं ब्रह्मदेवाकडे का कमी काम आहेत का महाराज? हो, एकासारखा एकाचा डोळा नाही, भोया एकासारख्या नाही, दाताची लेवल एकसारखी नाही, कानाचा आकार एकसारखा नाही, ऐका गालाचा आकार एकसारखा नाही. असा जो ब्रह्म ब्रह्मदेव, त्या ब्रह्मदेवाने आपले काम बाजूला सारले आणि बाजूला सारून हा बाबा कुठे गेला? हो, विष्णू भगवान परमात्म्याकडे गेला आणि क्षीरसागराच्या वरूनच देवाने स्तुती केली, समोरासमोर नाही. हा करीते स्तवन पुरुष सुक्ते, भगवंताची स्तुती केली महाराज. सहस्रसे रेखा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात सभूमिगुं सर्वत स्मृतवा तीर्तिष्ठ दशांगुल.